नमस्कार, आज आपण आलेलो आहेत ahilyanagar येथील business कॉम्प्लेक्स येथे. तर आपण जाणून घे घेणार आहोत की उद्योजकांच्या लोकसभा इलेक्शनबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत. चला तर मग तो हम जानेंगे enterpreneur से कि ये, अ, लोकसभा इलेक्शन के बारे में उनका क्या ख्याल है. नमस्ते सर, आपका नाम?
नमस्ते, आकाश खूबचंदानी.
अभी जो लोकसभा के इलेक्शन आ रहे हैं तो वोटिंग को जाते टाइम आप किन चीज़ों का ध्यान रखेंगे?
सबसे पहले तो वोटिंग बहुत ही इम्पोर्टेंट चीज़ है, यहाँ के इंडिया के लोगों को ये चीज़ पता होनी चाहिए. के टाइम आपको ये ध्यान रखना है सबसे पहले कि आपके स्टेट में, कंट्री में proper infrastructure, proper hospitality and even schools वगैरह, मेडिकल सर्विसेज प्रॉपर होनी चाहिए.
नमस्कार मॅडम, तुमचं नाव?
नमस्कार. अ, माझं नाव मयुरी पितळे सोनार.
अ, यावेळेस तुम्ही मतदान करणार?
हो, अ, मी ह्यावेळेस माझं फर्स्ट टाईम आहे मतदान करायला आणि मी अ, खूप एक्सायटेड पण आहे.
तर अ, तुम्ही अ, जे पण यंगस्टर फर्स्ट वोटर आहेत तर त्यांना तुम्ही काय अपील करा?
अ, मी हेच सांगेल की अ, तुम्ही तुमच्या फॅमिली, फ्रेंड्स सगळे मिळून जाऊन मीन्स जास्तीत जास्त संख्येने वोट द्या आणि बेस्ट कॅन्डिडेटला निवडून आणा.
Thank you. तर उद्योजकांकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या मतदानाच्या मतदानाबद्दल काय प्रतिक्रिया आहे. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. परेश भट.
अ, सर, येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही मतदानाला जाताना कोणत्या गोष्टीचा विचार कराल?
मी अ, विकास आणि सक्षम नेतृत्व ह्या विषयावरच मी मतदान करणार आहे.
अ, सर, तुम्ही यावेळेस मतदानाला जाताना कोणत्या गोष्टीचा विचार कराल?
जो नगरची प्रोग्रेस करेल, नगरमध्ये जास्तीत जास्त उद्योगधंदा वाढेल, अ, नोकरी लोकांसाठी जे आहे, जे बेरोजगार लोकं आहेत त्यांच्यासाठी नोकरी येतील, जास्तीत जास्त कंपन्या जे येतील इथं, अ, त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आणि नवीन नवीन गोष्टी ॲड होतील आपल्या शहरात, त्याच्यामुळे शहराचा प्रोग्रेस होईल. त्या गोष्टीला जो प्रतिसाद देईल त्याला.
अ, मॅडम, तुम्ही यावेळेस मतदान करणार का?
हो, नक्कीच.
मतदानाला जाताना तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार कराल?
अ, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्या शहराची आणि देशाची डेव्हलपमेंट ही गरजेची आहे. जसं आजकाल मेट्रो सिटी डेव्हलपमेंट होती आहे, त्याच पद्धतीने आपल्या शहरातही डेव्हलपमेंट व्हावी अशीच अपेक्षा आहे आणि तोच विचार करून मतदानाचा हक्क आपण सर्वांनी गाजवला पाहिजे असं मला वाटतं.
अ, जेवढे पण व्ह्युअर्स पाहत आहेत त्यांना तुम्ही खास करून यंगस्टरला काय सांगाल तुम्ही?
मत मतदान हा एक आपला सार्वजनिक सोहळा आहे. आपण सर्वांनी अ, कुटुंबासमवेत सर्व कुटुंबातल्या मेंबर्सनी बाहेर येऊन आपला मतदानाचा हक्क गाजवला पाहिजे. हे हा एक आपला अधिकारही आहे आणि आपली कर्तव्यही आहे. असं म्हटलं जातं, मतदान हे एक अ, सर्वश्रेष्ठ दानही आहे.
मॅडम, तुम्ही मतदानाला जाताना कोणत्या गोष्टीचा विचार?
मी मतदानाला जाताना एक अ, चांगला प्रतिनिधी निवडून द्यायचा प्रयत्न करेल, कारण नगरमध्ये कसं रस्ते वगैरे अ, व्यवस्थित नाही आहेत, त्यामुळं ते डेव्हलपमेंट व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी वोटिंग करणार आहे.
अ, मतदानाला जाताना तुम्ही जेवढ्या पण खास करून महिला आहेत त्यांना काय सांगाल?
मी महिलांना हे सांगेल की एक जागरूक नागरिक म्हणून आपण वोटिंग केलं पाहिजे आणि वेळात वेळ काढून गेलंच पाहिजे.
नमस्कार, आज आपण ahilyanagar येथील business कॉम्प्लेक्समधील वहिनी साहेब या दुकानात आ- आलेलो आहोत. मालकांकडून जाणून घेणार आहोत येथे लोकसभा इलेक्शनच्या त्यांच्या त्यांचं मत काय. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, यावेळेस मतदानाला जाताना तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार करा?
मी तर हाच विचार करणार की मला मत द्यायचं आहे. मी या देशाचा एक सुजाण नागरिक आहे. आपली लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये महत्त्वाचं महत्त्व सगळ्यांना माहिती आहे. माझ्या एका मताने काय होणार हा विचार न करता प्रत्येकाने त्या दिवशी मत द्यायला जायलाच पाहिजे.
नमस्कार, आज आपण ahilyanagar येथील business सेंटर येथे रिओल रिओला कॅफे येथे आलेलो आहोत. या उद्योजकांकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिक्रिया काय आहेत. नमस्कार सर.
हाय.
तुमचं नाव?
माझं नाव अभिषेक सोनार आहे. मी रिओला कॅफेचा ओनर आहे. अं, येत्या इलेक्शनला आपल्याला वोट देणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला ahilyanagarमध्ये डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर तुम्ही सकाळी उठून वोट देणे आणि त्यानंतर पिकनिक साजरा करणे ही माझी विनंती आहे तुमच्याकडून. आपलं लोकं तर हुशार आहेच, आपलं जे डेव्हलपमेंट करल त्या कॅन्डिडेटला आपण चांगलं वोट द्या, पण नक्की वोट द्या आणि त्यानंतर पिकनिक करा. नाहीतर असं होईल सुट्टी आहे आणि तुम्ही झोपून राहणार, मग तुम्हाला डेव्हलपमेंट भेटणार नाही. त्यापेक्षा तुम्ही वोट द्या आणि मग सुट्टी करा.